मला काही प्रश्न विचारायचे आहेत. तुम्ही जे आत्ता पैसे कमवत आहेत ते तुम्हाला पुढच्या वीस वर्षापर्यंत तसेच पैसे मिळतील का? आत्ता जशी तुमची एनर्जी आहे तशीच तुम्हाला वीस वर्षानंतर तुमची एनर्जी राहील का? तर welcome everyone. माझं नाव Vallabh Bothre आहे. मी इंजिनियर आहे. मी Awakening the Boss Within Housewife यांचा या पुस्तकाचा ऑथर आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल की मी लोकांना फायनान्शियल फ्रीडम होण्यासाठी मदत करतोय. ते त्यांच्या लाईफमध्ये जितके लवकरात लवकर फायनान्शियल होऊ शकतील, त्यांचा खर्च कसा ते ऑप्टिमाइज करू शकतील, ते कसं त्यांचा मॅ- खर्च पैसा मॅनेज करू शकतील आणि कसा त्यांचा पैसा वाढवू शकतील. तर मी एक प्रोसेस डिझाईन केला आहे जेणेकरून ते लवकरात लवकर त्यांच्या लाईफमध्ये फायनान्शियल फ्री होतील आणि त्यांच्या लाईफमध्ये ते कसे ते आनंद घेतील, कसं फुलफिल्ड लाईफ ते जगू शकतील, असा मी एक प्रोसेस डिझाईन केलेला आहे. तर हा व्हिडिओ स्टेप फायचा आहे आणि आधीचे जर तुम्ही स्टेप चार जर तुम्ही बघितले नसतील तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला जाऊन ते बघू शकता, तिकडे ते तुम्हाला मिळतील. सोशल मीडियामध्ये तुम्हाला कदाचित ते मिळू नाही शकतील कारण की बरेच पोस्ट असतील. ठीक आहे, तर असं तर मला तुम्हाला सांगायचं, परत मी तुम्हाला एक आठवण करून देईन की नंबर वन आपली हा number step number one step हा सेव्हिंग्स आहे, नंबर टू हा लायबिलिटीज आहे, नंबर थ्री आपण टॅक्स सेव्हिंगबद्दल त्याचा व्हिडिओ आहे आणि नंबर फोर आपण इन्शुरन्सबद्दल आहे. स्टेप फायच्या आधी मला काही प्रश्न विचारायचे आहेत. तुम्ही जे आत्ता पैसे कमवत आहेत ते तुम्हाला पुढच्या वीस वर्षापर्यंत तसेच पैसे मिळतील का? आत्ता जशी तुमची एनर्जी आहे तशीच तुम्हाला वीस वर्षानंतर तुमची एनर्जी राहील का? तुम्हाला कदाचित माझा स्टेप फायचा क्लू तुम्हाला भेटला असेल. माझा पाचवा स्टेप आहे plan your retirement as early as possible. जेवढ्या लवकरात लवकर तुम्ही रिटायरमेंट प्लॅनिंग करणार ते तुमच्या चांगल्यासाठी आहे. ठीक आहे, जर तुम्ही रिटायरमेंट प्लॅनिंग केली नसेल तर तुम्ही तुमचा फ्युचर धोक्यामध्ये टाकत आहात. तुम्हाला तुम्ही तुम्ही जर रिस्क घेणारे असाल तर congratulation, all the best, my wishes is with you. पण तुम्ही जर नसाल तर तुम्हाला रिटायरमेंट प्लॅनिंग करावी लागेल. आता हा रिस्क काय आहे? हा रिस्क असा आहे की तुम्हाला पैशाचा रिस्क घ्यावा लागेल की नंतर मला कशी अमाऊंट येईल तिकडे, तेव्हा वीस वर्षानंतर मला कशी अमाऊंट भेटणार आहे, माझ्या मुलांवरती मला डिपेंड राहावं लागेल, तो पण एक रिस्कच आहे, बरोबर. कारण की वीस वर्षानंतर आपल्या लाईफमध्ये काय होणार आहे ते आपल्याला कोणाला माहितीच नाही आहे. तर तुम्हाला जेवढा लवकर तुमच्या हिशोबाने कसं तुम्ही प्ला तुमचं फायनान्शियल प्लॅनिंग कराल हे खूप गरजेचं आहे. जर तुम्ही गव्हर्नमेंट एम्प्लॉय असेल आणि जर तुम्हाला पेन्शन येत असेल तर तुम्हाला काय घाबरण्याची गरज नाही आहे. पण तुम्ही आत्ता तुम्हाला माहितीच आहे गव्हर्नमेंटनी पेन्शन द्यायचं बंद केलेलं आहे. ठीक आहे, तर तुम्हालाच तुमची रिटायरमेंट प्लॅनिंग करावं लागेल. हां, काही गव्हर्नमेंटनी स्कीम काढले आहेत, एन पी एस वगैरे सुरू केलेली आहे, तिची फॅसिलिटी दिलेली आहे. एन पी एस म्हणजे नॅ नॅशनल पेन्शन स्कीम आहे, जिथे तुम्ही तुमचं रिटायरमेंट प्लॅनिंग करू शकता. पण हा एक एक ऑप्शन आहे जो खूप लॉंग लॉंग टाईमसाठी आहे, बरोबर. त्याच्यामध्ये इंटरेस्ट रेट वगैरे तुम्ही जे काय ते तुम्ही बघा, ठीक आहे. मी तुम्हाला फक्त हा एक ऑप्शन सांगितलेला आहे, तुम्हाला जरूर नाही की हाच ऑप्शन फॉलो करायचा आहे. आता मी तुम्हाला सांगेन की तुम्ही स्वतःहून रिटायरमेंट प्लॅनिंग करू शकता, जिथे तुम्हाला त्याची रिटायरमेंटची इयर तुम्हाला फिक्स करायची आहे, तुम्हाला किती पैसे तुम्हाला रिटायरमेंटच्या पा च्या वेळी पाहिजे असेल हे तुम्हाला फिक्स करावं लागेल. फॉर एक्झाम्पल, तुमचं जर वय तीस तीस वर्ष असेल आणि तुम्ही आज पन्नास ते ऐंशी हजारापर्यंत महिन्याला कमवत असेल आणि तुम्हाला पंचेचाळीसव्या वर्षी तुम्हाला रिटायरमेंट करायचं आहे, तुम्हाला स्वतःला रिटायरमेंट व्हायचं आहे आणि तुम्ही ठरवलं आहे की मला पंचेचाळीस वर्षाच्या नंतर, माझ्या पंचेचाळीस वर्षाच्या नंतर मला पन्नास हजार कमीत कमी भेटले पाहिजे. आता तुम्ही जर तुम्ही जर आता तीस वर्षाच्या आहात आणि तुम्हाला जर पंचेचाळीस वर्षापर्यंत पाहिलं म्हणजे तुमच्याकडे पंधरा वर्ष आहेत. तुम्हाला आता माहिती पाहिजे की तुम्हाला आता किती इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे, कोणत्या स्कीममध्ये इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या पंचेचाळीस वर्षाच्या वेळी तुम्हाला पन्नास हजार भेटतील ॲज अ पॅसिव्ह इन्कम. आता पॅसिव्ह इन्कम काय, जे जे तुम्ही बिना काम केल्याने, बिना तुम्ही काम करता तुम्हाला ते पैसे मिळतात, ह्याला पॅसिव्ह इन्कम बोलतात. जर तुम्ही अर्ली रिटायरमेंट केलं तर तुमच्याकडे असे बरेच ऑप्शन असतील. तुम्हाला तुमच्या रिटायरमेंट नंतर समजा पंचेचाळीस वर्षानंतर तुम्हाला जर तुम्हाला जॉब करायचा असेल तर तुम्ही करू शकाल, जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर तुम्ही करू शकता, जर तुम्हाला दोन्ही काही करायचं नसेल तर तुम्ही एन्जॉय करू शकता. पण मला तुम्हाला सांगायचं आहे, जर तुम्हाला तुमच्याकडे जर आता रिटायरमेंटचा आकडा असेल, तुमच्याकडे रिटायरमेंटचा नंबर असेल, तर तुमच्याकडे एक आयडिया येईल की मला किती इन्व्हेस्टमेंट करायचं आहे आणि मला कुठे इन्व्हेस्टमेंट करायचं आहे. असे बरेच ऑप्शन आहेत मार्केटमध्ये, जसे की इन्शुरन्स कम इन्व्हेस्टमेंट प्लॅन आहे, जसे की म्युच्युअल फंड आहे, शेअर मार्केट आहे, प्रॉपर्टी प्रॉपर्टी मध्ये पण आहे. मला एक सांगायचं आहे, इन्व्हेस्टमेंट करताना लक्षात ठेवा की इन्फ्लेशन म्हणजे महागाईवर थोडा लक्षात ठेवा. सध्या इंडियामध्ये सहा ते सात पर्सेंटची महागाई इन्फ्लेशन चालू आहे. तर तुम्हाला कसा कोणत्या इन्व्हेस्टमेंटमध्ये टाकायचे आहेत, तर तुम्हाला ती महागाईला बीट करण्यासाठी कमीत कमी तुम्हाला महागाईला बीट करण्यासाठी तुम्हाला आत्ता दहा ते बारा टक्क्यामध्ये तुम्हाला भेटलेच पाहिजे. आता आपण सर्व इन्व्हेस्टमेंटचं बोलू नाही शकत, तर आपण एक एस आय पी कॅल्क्युलेटरबद्दल बोलूया. एस आय पीवरतीच मी एक डिस्क्रिप्शनमध्ये लिंक शेअर केली आहे, जिथे तुम्ही S I P calculate check check करू शकता, तुम्हाला किती पैसे पाहिजे असा इन्व्हेस्ट करण्यासाठी आणि तुम्हाला किती पैसे मिळतील.
मी लिंकमध्ये एस आय पी कॅल्क्युलेटर हा शेअर केलेला आहे, जिथे तुम्हाला एक आयडिया, एक अंदाज येईल की तुम्हाला किती पैसे टाकायचे आहेत, किती वर्षापर्यंत इन्व्हेस्ट करायचे आणि तुम्हाला पंचेचाळीस वर्षानंतर, जे की पंधरा वर्षानंतर तुम्हाला किती मिळतील याचा एक अंदाज माहिती पडेल आणि तुम्हाला कळेल की किती तुम्हाला पैसे आजच्या तारखेला इन्व्हेस्टमेंट करायचा आहे. जर तुम्हाला समजत नसेल की कसा तुम्हाला कॅल्क्युलेट नाही करायचं, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. मी पुढच्या स्टेप सिक्समध्ये किंवा वेगळ्या व्हिडिओमध्ये मी ते तुम्हाला कसं कॅल्क्युलेट करतात हे तुम्हाला सांगेन. त्याच्यामध्ये तुम्ही इन्फ्लेशन येस नो पण करू शकता की तुम्हाला पंचवीस वर्षामध्ये जर इन्फ्लेशन चेक करून तुम्हाला किती त्यावेळीची भा त्यावेळीचा अमाऊंट किती असेल. एवढं लक्षात ठेवा की तुम्हाला लवकरात लवकर इन्व्हे सुरू करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला जास्त फायदा मिळेल. जास्त करून तुम्ही लॉंग टर्ममध्ये जा, कारण की शॉर्ट टर्ममध्ये तुम्हाला कमी पैसे मिळतील. तुम्हाला जर कंपाऊंड इंटरेस्टबद्दल माहिती असेल तर कंपाऊंड इंटरेस्ट हा eight wonder of the world आहे. ठीक आहे, मार्केटमध्ये असे बरेच प्लान आहेत की ज्या कंपाऊंड इंटरेस्टचे पण आहेत आणि सिम्पल इंटरेस्ट पण आहे. तुम्ही जास्त तुम्ही तुमचे जे इन्व्हेस्टमेंट आहे हे तुम्ही बायफर्केट ठेवा. बायफर्केट म्हणजे काय, तुम्ही सगळ्या इन्व्हेस्टमेंटमध्ये टाका. ठीक आहे, असं नका की पण जास्तीत जास्त तुम्ही कंपाऊंड इंटरेस्टमध्ये टाकलं, हा माझा म्हणजे वैयक्तिक हा माझा एक पर्सनल ओपिनियन आहे. तुम्ही कंपाऊंड इंटरेस्टमध्ये जा. ठीक आहे, आणि सगळे इन्व्हेस्टमेंट एकाच टोकरीमध्ये टाकू नका. जसे की सगळे अंडी तुम्ही एकाच टोकरीमध्ये टाकू नका, जर ती पडली तर सगळे फुटून जातील. आणि पहिलं तुम्ही एक लक्षात ठेवा की कोणताही इन्व्हेस्टमेंट करण्यास करण्याच्या आधी तुम्ही रिटर्नच्या आधी पहिला तुमचं प्रोटेक्शन बघायचं आहे. प्रोटेक्शन म्हणजे काय की तुमची जी पहिली जी मूळ रक्कम आहे, जी जी अमाऊंट आहे, जी प्रिन्सिपल अमाऊंट आहे, ही तुम्हाला पहिला प्रोटेक्ट करायचं आहे. प्रिन्सिपल अमाऊंट ही प्रायमरी आहे आणि रिटर्न हा ही सेकंडरी आहे. ठीक आहे, आणि ह्याच्यासाठी तुम्हाला थोडा थोडा फायनान्शियल नॉलेज स्टडी करणं खूप गरजेचं आहे. थोडा थोडा फायनान्शियल नॉलेज तुम्ही शिकाल तर तुम्हाला हे फसवू नाही शकणार कोणी. एवढी एक्सरसाइज केल्याने तुम्हाला एक अंदाज येईल की तुम्हाला किती रक्कम तुम्हाला तुमच्या रिटायरमेंटला पाहिजे आणि तुम्हाला किती रक्कम तुम्हाला इन्व्हेस्ट करायची आहे. एक तुम्हाला एक गोल्डन रूल मला सांगायचा आहे की तुमचा जो रिटायरमेंट अमाऊंटला कधी विड्रॉल करू नका. ठीक आहे, तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका. ठीक आहे, तुम्हाला माझ्याकडून काय एक्सपेक्ट असेल की तुम्हाला कोणत्या प्रकारचा एक व्हिडिओ पाहिजे की तुम्हाला कोणता, जर मी मी तुम्हाला हे जे स्टे स्टेप सेवन झाल्याच्या नंतर मी तुम्हाला नक्कीच एक व्हिडिओ त्या प्रकारचा मी तुम्हाला मदत करू शकेन. जर तुम्हाला माझ्याकडून असेच व्हिडिओ बघायचे असतील आणि जर असाच नॉलेज मला तुम्हाला माझ्याकडून पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि तुम्ही माझ्या ग्रुपमध्ये जे माझे पर्सनल ग्रुप आहे तिथे तुम्ही जॉईन होऊ शकता. ठीक आहे, आता याचा एक बेनिफिट काय आहे की तुम्ही जर सबस्क्राईब असेल तर तुम्हाला माझे व्हिडिओ डायरेक्टली बघता येतील, तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस नाही करणार.
ठीक आहे. आणि मी लवकरच एक प्रोग्राम घेऊन येत आहे, तुम्ही त्यांचा बेनिफिट घेऊ शकता. या प्रोग्रामबद्दल मी तुम्हाला नंतर सांगेनच. तुम्हाला जर फायनान्शियल फ्रीडम लवकरात लवकर व्हायचं असेल तर तुम्ही माझ्या ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता, माझी कम्युनिटी जॉईन होऊ शकता. I hope माझा व्हिडिओ तुम्हाला कशा ना कशा रीतीने तुम्हाला एक हेल्प करत असेल आणि मदत करत असेल. तर thank you, have a great day, God bless you.